नमस्कार मित्रांनो, मी Raj Patil आपलं ह्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. बघा, दोन क्वालिटी स्टॉक तुमच्यासमोर मी मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. दोन क्वालिटी स्टॉकबद्दल फंडामेंटल रिसर्च करून हे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही हे व्हिडिओ बघताना फक्त एवढं रिसर्च करायचं की आपल्याला जर क्वालिटी स्टॉक असेल तर आपण या स्टॉकला आपण एक वॉचलिस्टमध्ये ॲड करून ठेवायचं, जेणेकरता आपल्याला जरी या स्टॉकमध्ये आपण जर इन्व्हेस्टमेंट नाही केली तरी आपण फ्युचरमध्ये या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. थोडंसं आपल्याला रिसर्च केल्याच्यानंतर कळतं की या स्टॉकमध्ये चांगल्या पद्धतीची ग्रोथ दिसते, आपल्याला चांगल्या पद्धतीचा क्वालिटी स्टॉक दिसतो, तर तेव्हा पण आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. बघा, पहिली कंपनी जर बघितली आपण तर आझाद इंजिनिअरिंग लिमिटेड या कंपनीबद्दल आपण डिस्कस करूयात. एक पंधराशे चाळीस रुपयाचा एक आपल्याला स्टॉक आहे. थोडीशी शेअर प्राईस थोडीशी आपल्याला जास्त वाटते, तर काय नाही, एक दोन स्टॉकनाही आपण सुरू करू शकतो, कारण छोटी कंपनी, बरोबर आहे. एका दिवसामध्ये जवळपास आपल्याला दोन पर्सेंटपर्यंत काय तर डाऊन गेलेली आपल्याला कंपनी दिसते मागील फक्त एका महिन्यात. आता जर बघा, मार्केट जेव्हा जेव्हा आपल्याला मार्केट आता आता हळूहळू मार्केट आपल्याला पंधरा दहा ते पंधरा दिवसामध्ये चांगल्या पद्धतीने आपल्याला मार्केट कव्हर होताना दिसते. तर ही कंपनी पण तेव्हा बघू शकतो आपण. आता याच्या बॉटमपासून जर बघितलं जवळपास पंचवीस ते सव्वीस पर्सेंटपर्यंत कधी, तर बघा सात एप्रिलपासून तर चौदा एप्रिलपर्यंत <clears throat> बघा पंधरा वीस दिवसामध्येच कंपनीनं किती आपल्याला चांगला रिटर्न दिलेला आहे, एक पंचवीस पर्सेंटपर्यंत, पंचवीस सव्वीस पर्सेंटपर्यंत. मी हेच सांगतो आपल्याला छोट्या कंपनीमध्येच आपल्याला क्वालिटी स्टॉक जर असेल आपल्याकडं तर फार कमी दिवसामध्ये पण चांगला, फार चांगला कमी वेळात सुद्धा आपल्याला रिटर्न चांगला पैसा मिळू शकतो. हे कधी, तर ही छोटी कंपनी असते तेव्हाच, बरोबर आहे. आता मॅक्सचा जर विचार केला तर कंपनीला मार्केटला लिस्ट होऊन जास्त दिवस झालेले नाहीत. एक डिसेंबर दोन हजार तेवीस म्हणजे डिसेंबर सोडून द्या, पूर्ण चोवीस आणि पंचवीसमधले हे काही दिवस म्हणजे जवळपास एक दीड वर्ष झालेले कंपनीला. आता एक ते दीड वर्षामध्ये कंपनीला रिटर्न किती दिला बघा, एकशे बावीस पर्सेंट. म्हणजे ही कंपनी वार्षिक आपणाला हंड्रेड पर्सेंट रिटर्न या स्वरूपात आपल्याला एस सी जी आरनं आपल्याला ही कंपनी चालताना दिसते, बरोबर आहे. तर मग अशा पण कंपनीत आपल्याला इन्व्हेस्टमेंट करणं फार गरजेचे. चार्टकडे जर बघितलं तर खूप सुंदर असा चार्ट आपल्याला हळूहळू दिशेने जाताना दिसतात. आता सप्टेंबरपासून कधी जवळपास सप्टेंबरपासून आपल्याला मार्केटला गिरावट चालू होती, बरोबर आहे. तर सप्टेंबर म्हटल्याच्या नंतर आपण बघू शकतो ऑगस्ट सप्टेंबर, हां इथून जर बघितलं तर आपण आपल्याला मार्केटची गिरावट दिसते. तर आपल्याला हे टॉपवरून आपल्याला जास्त कंपनी आपल्याला एवढ्या मार्केट खाली आलेलं असताना या सिच्युएशनमध्ये जास्त नाही तीस पर्सेंटपर्यंत आपल्याला ही कंपनी जवळपास डाऊन होती, बरोबर आहे. तेव्हाही मी तुम्हाला हे स्टॉक सजेस्ट केलेला होता. आपण अशा गिरावटमध्ये जर आपण फायदा केला, आता इथं जर इन्व्हेस्टमेंट केली असती कधी जेव्हा मार्केट खाली आलेलं होतं, बरोबर आहे, तेव्हापासून जर इन्व्हेस्टमेंट केली असती तरी आपल्याला आता फार कमी दिवसामध्ये आपल्याला चांगला रिटर्न मिळाला असता. वीस पंचवीस पर्सेंटपर्यंत रिटर्न चांगला मिळालेला आहे, कारण की एका महिन्याच्या मध्येच. आता एका महिन्यामध्ये जर असं वीस पंचवीस पर्सेंट जर मिळत असेल, पण ते कधी, आता हा स्टॉक ऑलरेडी खाली आलेला होता, बरोबर आहे, आपण सजेस्ट केलेलं होतं, पण तेव्हा नेमकं ॲक्च्युली त्या टायमाला आपण या स्टॉकमध्ये एंट्री घेणं गरजेचे आहे.
फॉर एक्झाम्पल कुठल्याही स्टॉकमध्ये तेव्हाच एंट्री घेणं गरजेचं जे की स्टॉक डिस्काउंटला मिळतो, बरोबर आहे. आणि डिस्काउंटला मिळाल्याच्या नंतर त्या कंपनीचं फंडामेंटल कसं आहे यावर आपल्याला विश्वास असणं गरजेचं आहे. त्यानंतर चांगल्या कमी दिवसामध्ये ती रिटर्न आपल्याला देऊ शकते. बघू शकतो आपण थोडंसं या कंपनीच्या आपण फंडामेंटलवर जर चेक केलं जाऊन तर बघू शकतो आपण एक कंपनी कार एरोस्पेस पार्टमध्ये ही कंपनी काम करण्याचं काम करते. आणि बघितलं तर आपल्याला जवळपास एक नऊ हजार नऊशे म्हणजे जवळपास दहा हजार करोड या कंपनीचं आपल्याला काय दिसते तर या कंपनीचं आपल्याला मार्केट कॅप दिसते, बरोबर आहे. स्टॉकचा पी जर बघितला तर एकशे तीसचा स्टॉकचा पी आणि इंडस्ट्रीच्या पीच्या तुलनेत जर विचार केला तर थोडीशी आपल्याला कंपनी काय दिसते तर थोडीशी आपल्याला कंपनी ही महाग वाटते, कारण की क्वालिटी स्टॉक आणि कुठलीही क्वालिटी कंपनी आपल्याला महाग थोडी मिळणारच आहे, बरोबर आहे. तर आपल्याला आपलं व्हिजन काय आहे तर आपलं व्हिजन एक पाच दहा वर्षापर्यंत, बरोबर आहे. तर या स्टॉकचा पीचा जास्त विचार करायचा नाही, कारण की आपली इन्व्हेस्टमेंट ही आपल्याला लॉंग टर्मसाठी करायची आहे, बरोबर, शॉर्ट टर्मसाठी नाही. आणि शॉर्ट टर्म ही छोट्या कंपनीमध्ये करी कधीच इन्व्हेस्टमेंट करायची नसते. बघा कंपनीचं जर आर ओ सी बघितलं तर एकोणीस पर्सेंट, आर ओ ई बघितलं तर आपल्याला बारा पर्सेंट दिसते. आता आपण एक वेळेस या कंपनीच्या प्रॉफिटवर नजर टाकू शकतो आणि सेलवर नजर टाकू शकतो. इथं बघू शकतो सेलमध्ये आपल्याला ग्रोथ दिसते कंपनीच्या एकशे तेवीस करोडून एकशे चौऱ्याण्णव करोड, दोनशे बावन्न, तीनशे एक्केचाळीस आणि चारशे तेवीस पर्सेंट सॉरी करोडपर्यंत आपल्याला ही कंपनीनं सेल दाखवते. आणि नेट प्रॉफिटवर जर नजर टाकली तर बारा करोड, एकोणतीस करोड, आठ, थोडंसं इथं आपल्याला डीपमध्ये जाताना दिसते. कशामध्ये तर नेट प्रॉफिटमध्ये, बरोबर. पण थोडीशी डीपमध्ये गेली पण त्यामध्ये मोठा जंप घेतलेला आहे, एक आठ करोडहून डायरेक्ट एकोणसाठ करोड आणि त्याच्यानंतर सत्या सत्याहत्तर करोड इतकं या कंपनीने आपल्याला नेट प्रॉफिटमध्ये ग्रोथ केलेली दिसते. आता थोडंसं आपण या कंपनीच्या जर बॅलन्स शीटवर नजर टाकली तर याच्या कंपनीवर कर्ज कशा पद्धतीने बघू शकतो आपण. एकशे त्रेसष्ट करोड इतकं कंपनीकडे जवळपास कर्ज आहे आणि यांच्याकडे रिझर्व चांगल्या पद्धतीचा दिसतो आपल्याला. रिझर्व जवळपास आपल्याला सहाशे एकाहत्तर करोड इतका यांच्याकडे रिझर्व सुद्धा दिसतो, हे बघू शकतो आपण इथं सहाशे एकाहत्तर चांगल्या पद्धतीचा यांच्याकडे रिझर्व दिसते. त्याच्या तुलनेमध्ये आपल्याला काय दिसते तर कमी दिसते आपल्याला, त्याच्या तुलनेमध्ये आपल्याला कर्ज कमी दिसते. प्रमोटरची होल्डिंग बघू शकतो आपण फिफ्टी पर्सेंटपेक्षा जास्त आहे, सिक्स्टी पर्सेंट म्हणजे जवळपास सहा साठ पर्सेंट प्रमोटरची होल्डिंग, फॉरेन इन्व्हेस्टर चौदा पॉईंट तेवीस percent, domestic investor eight point तेवीस पर्सेंट आणि पब्लिककडे किती बघा फक्त सतरा पर्सेंट फक्त पब्लिककडे होल्डिंग आहे. बाकी जर बघितली तर आपणाला सर्वात जास्त आपणाला कोणाकडे दिसते प्रमोटरची होल्डिंग दिसते. फॉरेन इन्व्हेस्टर पण चांगल्या पद्धतीचे दिसतात, सुरुवातीला नऊ होते आता चौदा झालेले आहेत, बरोबर आहे.
तर चांगल्या पद्धतीची या कम इन्व्हेस्टमेंट दिसते या कंपनीमध्ये. इन्व्हेस्टर लोकांनी चांगल्या पद्धतीने इन्व्हेस्टमेंट करून ठेवली. आता कुठलाही छोटा स्टॉक म्हटल्याच्या नंतर त्या स्टॉकसोबत आपल्याला चालायचं असेल तर ह्या गोष्टी आपल्याला रिसर्च करणं गरजेचं आहे. तर फंडामेंटल बघितणं गरजेचं आहे. तर फंडामेंटल या कंपनीचं आपल्याला बऱ्यापैकी चांगलं वाटलं आणि स्टॉक पण जास्त या स्टॉकमध्ये जास्त गिरावट नाही. आज थोडासा विचार करा मित्रांनो, आपल्याला एवढं मार्केट सिच्युएशन एवढी बेकार असताना आता मार्केट किती जवळपास पंधरा एकवीस हजारावर आपल्याला येऊन टेकलेलं दिसत होतं, बरोबर आहे. आता इतके Nifty फिफ्टीमध्ये आपल्याला जवळपास पंधरा ते सोळा पर्सेंटपर्यंत आपल्याला मायनसमध्ये जाताना दिसले, बरोबर आहे. खाली मार्केट आलेलं होतं. आता तेवढ्या जर सिच्युएशनमध्ये ही कंपनी जर आपल्याला त्या मार्केटच्या स्वरूपानं जर बघितलं तर त्याच स्वरूपात ही कंपनी खाली आलेली दिसली. आणि जेव्हापासून मार्केट वरच्या दिशेने चाललंय तेव्हापासून ही पण कंपनी वरच्या दिशेने चालली. म्हणजेच काय तर ही कंपनी एक आपल्याला मार्केटला फॉलो करते कंपनी, बरोबर आहे. मार्केटच्या सिच्युएशननुसार ही पण कंपनी चालते. तर फ्युचर जर बघितलं तर मार्केट कधी खाली राहणार आहे का वरती जाणार आहे, तर मार्केट तर कधी पण वरतीच जाणार आहे, बरोबर आहे. तर त्याच स्वरूपात हा पण स्टॉक आपल्याला बघू शकतो. मार्केटला ही कंपनी फॉलो करते, बरोबर आहे. मार्केटच्या ट्रेडसोबत ही ट्रेड कंपनी करते. म्हणजे जर मार्केट जर खाली येत असेल तर ही कंपनीसुद्धा खाली येते आणि मार्केट जर वर जात असेल तर ही कंपनीसुद्धा वर जाताना दिसते. असं तो थोडाफार व्होलेटिलिटी असू शकते. असं काही नाही की जर मार्केट कंपनीनं जर कामकाज चांगला नाही केलं, कंपनी कंपनीचा जर रिझल्ट चांगला नाही आला किंवा कंपनीचं फंडामेंटल जर चांगलं नसेल तर कंपनीमध्ये कमी जास्त पण होऊ शकतो. पण एक ॲक्च्युली जर विचार केला तर सर्वसाधारण जर बघितलं तर आपल्याला मार्केटला ट्रेड करणारी ही एक कंपनी आपल्याला दिसते. छोटी कंपनी, एक दहा हजार करोड या कंपनीचं मार्केट कॅप आहे, म्हणजे स्मॉल कॅप कंपनी आहे. खूप क्वालिटी स्टॉक आहे, फंडामेंटल पण चांगला आहे आणि चार्टमध्ये पण चांगल्या पद्धतीने आपल्याला ग्रोथ दिसते. तर या स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. थोडीशी इन्व्हेस्टमेंट थोडीशीच असणं गरजेचे, कमी इन्व्हेस्टमेंट कमी कॅपिटलनं आपल्याला अशा स्टॉकसोबत चालायचे, कारण छोटी स्टॉक म्हटल्यानंतर थोडी रिस्क पण असू शकते. तर डबल आपण एकदा बघू शकतो आझाद इंजिनिअरिंग लिमिटेड एक पंधराशे चाळीस रुपयाचा आपल्याला स्टॉक सध्या तरी इन्व्हेस्टमेंट करायला पडू शकतो. तर थोड्या क्वांटिटीनं आपण सुरुवात या स्टॉकमध्ये करू शकतो. आपण तसंच एकदा नेक्स्ट परत एक स्टॉक आपण बघणार आहोत. बघा, नेक्स्ट कंपनीमध्ये जर बघितलं तर आपण blue just health care company, या कंपनी ही कंपनी तुमच्यासमोर मी सुरुवातीलाच मांडत आहे, बरोबर. या अगोदर आपल्याला कधीही सजेस्ट केलेली कंपनी नाही. आता मी सुरुवातीला बघितलेलं या कंपनीचा आपल्याला चांगल्या पद्धतीचा स्टॉक वाटला तोच मी तुमच्यासमोर रिकमेंड करण्याचा प्रयत्न करतो. चांगला म्हणजे कशा पद्धतीचा की ज्या कंपनीचं फंडामेंटल चांगलं आहे, काम चांगलं आहे आणि फ्युचर पण या कंपनीचं चांगलं आहे, बिझनेस पण चांगल्या पद्धतीचा करते कंपनी, तर अशीच कंपनी मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो. ही कंपनी काय तर फार्मास्युटिकलमध्ये काम करते आणि इंटरमिडिएटमध्ये ही कंपनी काम करताना आपल्याला दिसते. बघा, एकाच दिवसामध्ये आपल्याला दोन पर्सेंटपर्यंत कंपनीनं पर्सेंटेजमध्ये आपल्याला ग्रोथ दाखवलेली. स्टॉकची जर प्राईस जर सध्याची जर बघितली तर आपल्याला किती तर सातशे साठ रुपये इतकी आपल्याला एका स्टॉकची किंमत दिसते, बरोबर आहे.
तर बघू शकतो आपण एका महिन्याचा रिटर्न जर बघितला आपल्याला कंपनीचा तर आपल्याला कंपनी जवळपास तेरा <clears throat> ते चौदा पर्सेंटपर्यंत काय तर डिस्काउंटला कंपनी आपल्याला मिळताना दिसते. आणि मागील सहा महिन्यामध्ये जर बघितलं, सॉरी माफ करा, थोडासा तब्येत बरी नसल्यामुळं थोडासा आवाजामध्ये प्रॉब्लेम आला, तर ॲक्च्युली तेवढं ॲडजस्ट करू शकता तुम्ही. बघा सहा महिन्यामध्ये जर बघितलं तर आपण सहा महिन्यामध्ये आपल्याला एकसष्ट पर्सेंटपर्यंत कंपनी तेजीमध्ये चालताना दिसते. मार्केटला ही पण कंपनी जास्त दिवस झालेली नाहीत. मार्केटला लिस्ट होऊन कंपनीला आपल्याला तीन नोव्हेंबर दोन हजार तेवीसला मार्केटला कंपनी लिस्ट झाली. आपण असं पकडू शकतो की दोन वर्षाच्या आसपास आपण पकडू शकतो. आपल्याला पंच्याण्णव पर्सेंटपर्यंत रिटर्न दिलेला आहे. पण मित्रांनो आपल्याला सगळ्यात बारकाईनं जर बघायचं चार्टकडे बघायचं, खूप सुंदर असा चार्ट ही कंपनी आपल्याला दाखवते. खूप सुंदर अशी कंपनी हळूहळू हळूहळू दिशेने वरच्या दिशेने जाताना दिसतात. आता इथं खाली येण्याचं कारण तुम्हाला सांगायचं काम नाही. ॲक्च्युली मार्केटच खाली आलेलं होतं तेव्हा ही कंपनी आपल्याला थोडीशी डीपमध्ये गेलेली दिसली, पण तेव्हापासून परत मार्केट वर चालले तर म्हणजे ही पण कंपनी वर जाताना दिसते. म्हणजे ही पण कंपनी काय करते तर मार्केटला मार्केटला फॉलो करते, बरोबर आहे. आता कुठल्याही कंपनीचं जर फंडामेंटल सगळ्या गोष्टी जर चांगल्या असतील तर नक्कीच ते मार्केटलाच फॉलो करणार कंपनी आणि प्रॉफिटलाच फॉलो करणार, बरोबर आहे. मी कितीतरी वेळा सांगितलं की कुठल्याही कंपनीचं जर प्रॉफिट हे जर चांगलं असेल तर ती कंपनी आपल्या प्रॉफिटलाच कधी पण फॉलो करते. जर चांगले चांगले जर फंडामेंटल स्टॉक आपण जर निवडले आणि त्याचे प्रॉफिट जर आपण नेहमी जर बघितलं, त्याची ग्रोथ जर बघितली कंपनीची, तर आपणाला कधी पण आपणाला कंपनी तीच कंपनी आपल्यासाठी चांगली असू शकते. तर ही बघा किती सुंदर असं चार्टमध्ये दिसते. बघा इथं छोटी कंपनी असून सुद्धा हिच्यामध्ये जास्त व्होलॅटिलिटी आहे का? चांगल्या पद्धतीचा स्टॉक आपणाला एका दिशेने आपल्याला चालताना दिसत आहे. आणि असेच क्वालिटी स्टॉक आपल्या पोर्टफोलिओमध्ये असणं गरजेचं आहे. थोडे कमी जर असले मार्केट कॅप तर अतिउत्तम, कारण की कमी मार्केट कॅपवाले चांगले आपल्याला रिटर्न देऊ शकतात, बरोबर आहे. तर थोडंसं याही आपण कंपनीचं एक वेळेस फंडामेंटल चेक करूयात, म्हणजेच आपल्याला लक्ष लक्षात येते की आपण खरोखर ही पण कंपनी चांगली आहे की नाही, बरोबर आहे. फार्मास्युटिकलमध्ये कंपनी काम करते आणि इंटरमिडिएटमध्ये सुद्धा ही कंपनी काम करताना आपल्याला दिसते. आणि नवीनच कंपनी आहे बरं. एक तेरा हजार करोड या कंपनीचं सुद्धा मार्केट कॅप आहे, स्मॉल कॅपमध्ये कंपनी येते. आणि स्टॉकचा पी जर बघितला आपण तर एक छप्पनचा स्टॉकचा पी दिसतो, बरोबर आहे. कंपनी जवळपास आपल्याला डिव्हिडंडसुद्धा देताना दिसते की झिरो पॉईंट तेरा पर्सेंटपर्यंत आर ओ सी कंपनीचा आपल्याला तीस पर्सेंटपर्यंत आणि आर ओ ई कंपनीचा आपल्याला बावीस पर्सेंटपर्यंत दिसते. कंपनीच्या जर थोडंसं कर्जावर जर नजर टाकली तर कंपनीकडे कर्ज कशा पद्धतीचे आपण कर्ज बघू शकतो. इथं आपण थोडंसं मागायल्यानंतर कळते आपल्याला बॅलन्स शीटवर थोडंसं नजर टाकू शकतो. मी तुम्हाला बॅलन्स शीट दाखवतो पहिले. कंपनीकडे जर कर्ज बघितलं तर आपल्याला एक करोड कंपनीवर कर्ज आहे बघू शकतो. सुरुवातीला कंपनीकडे कर्ज किती होतं, एक चौऱ्याहत्तर करोड, त्यानंतर त्रेपन्न केलं कंपनीनं, कमी कमी करायली तर एकोणीस करोड, पाच करोड, तीन करोड, एक करोड. आता तुम्ही सांगू शकता नेक्स्ट म्हणजे या कंपनीच्या नेक्स्ट रिझल्टमध्ये किंवा नेक्स्ट इयरमध्ये कंपनी कर्ज किती असू शकते. मी तर एक सांगू शकतो की कंपनी आपल्याला एक मागील पाच ते सहा वर्षापासून कंपनी सातत्याने आपल्याला कर्ज काय तर कमी करत हो येताना दिसते. तर आता मला असं वाटते की नेक्स्ट म्हणजे रिझल्टमध्ये नेक्स्ट इयरमध्ये ही कंपनी काय करेल, नेक्स्ट क्वार्टरमध्ये काय करेल की झिरो कंपनी कर्ज करेल असं मला वाटते. तुम्हालाही समजू शकतो तुम्ही की किती या कंपनीनं कमी कमी कर्ज करत आणलेलं आहे आणि कंपनी डेट फ्री कंपनी म्हटलं तरी चालते आता, बरोबर आहे. नेक्स्ट रिझल्टमध्ये कंपनी झिरो कंपनी कर्ज करणार आहे, बरोबर आहे. आता रिझर्व बघा, आता रिझर्व बघू शकतो, इथं आपल्याला रिझर्व सुद्धा दिसते एक आठशे एकोणनव्वद कंपनीचं रिझर्व आपल्याला दिसते. आता रिझर्व बघू शकतो आपण, सुरुवातीला रिझर्व किती होता, आपल्याला रिझर्व काय करणार तर रिझर्व आपल्याला जेवढा वाढेल तेवढा आपल्यासाठी चांगला आणि जेवढं कर्ज कमी होईल तेवढं आपल्यासाठी चांगलं. आता रिझर्व बघितला तर एकशे अठ्ठ्याण्णव, तीनशे तीस, चारशे सत्तेचाळीस, सहाशे सत्तेचाळीस, आठशे अकरा आणि आठशे एकोणनव्वद, बरोबर. आता रिझर्वमध्ये कंपनी सातत्याने वाढ दाखवते आपल्याला आणि कर्जामध्ये सातत्याने कमी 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 करत कर्ज चालली, म्हणजे हे दोन्ही पॉईंट आपल्यासाठी परफेक्ट आहेत.